नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. वेध विधानसभेचे हे आपलं आपल्या अन्नावर चालू असलेल्या याच्यात आज आपण तसं लातूर जिल्ह्यातील एकमेव राहिलेला लातूर शहर विधानसभे विधानसभा मतदारसंघाची माहिती घेणार आहोत, पण आज आपण जरा वेगळ्या अंगानं चर्चा करूया. महाराष्ट्रात सव्वीस म्हणजे एकोणतीस सप्टेंबर पूर्वी एकोणतीस नोव्हेंबर पूर्वी एकोणतीस नोव्हेंबर पूर्वी विधानसभेची स्थापना होणं गरजेचं आहे आणि त्यामुळंच मग निवडणूक आयोगाच्या सध्या सगळीकडे दौरे आणि हे चालू आहे. आता जे आपण एकूण महाराष्ट्रात मतदार किती असतील याची माहिती घेतली घेतली तर नऊ कोटी एकोणसाठ लाख एवढे महाराष्ट्रात मतदार आहेत आणि त्यातील चार कोटी चौसष्ट लाख एवढ्या मत महिला मतदार आहेत आणि यातील किमान दोन कोटी महिला मतदारांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेला आहे. मग ह्या लाडक्या बहिणी खरंच मुख्यमंत्री जे आजचे आहेत, ज्यांनी ही योजना सुरू केली, एकनाथ शिंदेच्याच पारड्यात मतदान करणार का, किंवा ते ज्या महायुतीत आहेत त्या महायुतीतील उमेदवाराला मतदान करणार का, हा प्रश्न तसा गंभीर आणि कठीण पण आहे. कारण ह्या लाडक्या बहिणींना सरळ जाऊन त्यांच्या ओटीत तुम्ही हे पैसे दिलेले नाही, त्यांना त्यांचं आधार कार्ड लिंक आहे का? अनेक बहिणींकडे त्यावेळेस फोन पण नसतील, पण त्यासाठी त्यांनी फोन विकत घेतला, हे फोन लिंक आहेत का, त्यांचं बँक खातं कसं आहे, हे सर्व करण्यासाठी आणि तुमच्या पोर्टलवर त्यांचा अर्ज भरण्यासाठी जो काही त्यांना त्रास झाला असेल त्या त्रासा त्रासाला बाजूला ठेवून ते खरंच आम्ही मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी आहोत का हे दाखवणार आहेत का, हे त्या निवडणुकीत करणार आहे.
एकूण संपूर्ण महाराष्ट्रात जवळपास दोन कोटीच्या आसपास मुख्यमंत्र्यांच्या, त्याच्याही पुढं मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहेत. अनेक बहिणींना पहिले दोन हप्ते, काही बहिणींना परत तिसरा हप्ता मिळालेला आहे. पण ह्या बहिणींना जो त्रास झाला आहे त्याचं काय, हे प्रत्येक बहीण मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना प्रश्न विचारेल आणि मग त्यांनी कुठं मतदान करा, काय दिला, काय करा हे ऐकणार का, हा सगळा प्रश्नच असणार आहे. असो, इकडं धाराशिव कळंब मतदारसंघात दिवसेंदिवस नवीन नव्या जोमानं आपणच निवडणूक लढवणार असे म्हणून कार्यकर्त्यांची, म्हणजे कार्यकर्त्यांची नाही, नेत्यांची भाऊगर्दी वाढत आहे या मतदारसंघातून. तसं हा मतदारसंघ महाविकास आघाडी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला सुटणार आहे आणि त्यांचे उमेदवार ठरलेले आहेत आणि ते कैलास घाडगे पाटील हेच असणार आहे. मग इकडं दुसरीकडं महायुतीत हा मतदारसंघ कोण लढवायचा, कोणाला जागा द्यायची यासाठी त्यांची कुत्तरओढ चालू आहे. इथून शिव मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत ज्यावेळी शिवसेना एकत्र होती त्यावेळेस शिवसेनेचे उमेदवार म्हणून कैलास बाळासाहेब घाडगे पाटील हे विजयी झाले. त्यामुळं साहजिकच शिवसेना एकनाथ शिंदे पक्षानं या जागेवर हक्क सांगितला आहे आणि त्या पक्षालाच ही जागा सोडावी लागेल म्हणून भाजपत असलेले सुधीर केशवराव पाटील यांनी थेट देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचा फोनवरून संपर्क साधत शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात प्रवेश केलेला आहे. परवाच प्राध्यापक तानाजीराव सावंत, जे की शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे एक प्रबळ नेते मानले जातात, त्यांनी कळंब शहराचे माजी नगराध्यक्ष, विद्यमान कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती असलेले शिवाजी अप्पा कापसे यांनाही पक्षात प्रवेश प्रवेश दिला आहे. त्यामुळं शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात या दोघा आयात केलेल्या या दोन उमेदवारासह मूळचे त्या पक्षातील आणि जिथं ठाण्यात ते एकनाथ शिंदेना मदत करतात असे नितीन लांडगे पाटील की जे कळंबसाठी अनिवासी कळंबकर आहेत, तेही इच्छुक आहेत. त्यांच्या घरी अगदी त्यांच्या परसबागेपर्यंत एकनाथ शिंदेचा वावर असतो. मग ते किंवा मग जे राऊत आहेत, जे देवेंद्र फडणवीसांचे जे वेगवेगळे गट आहेत त्या एका गटाचे ते स्वीय सहाय्यक आहेत. त्यांच्या पत्नी डॉक्टर सो सरोजिनी रा राऊत ह्याही इच्छुक आहेत. आणि म्हणून महायुतीकडे हा सगळा संभ्रम असणार आहे आणि त्यातून मग त्यांचा कोण उमेदवार कैलास बाळासाहेब घाडगे पाटील यांच्या समोर येईल याचं हे सगळं हे असतं. त्यामुळं या निवडणुकीत काय घडेल काय नाही घडणार हे सगळं ज्यावेळेस प्रत्यक्ष निवडणूक लागेल त्यावेळेसच आपल्याला कळेल. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.